माननीय श्री करण भैया खलाटे, माजी सभापती, पंचायत समिती बारामती प्रस्तुत धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
ह्यांनी काय केलं, गुप्त गटाने केली चार पायपा, चार पायपा.
बाळासाहेब,
अहो तुम्ही काय मुगलाई लागून गेली काय तर?
अरे अरे बाळासाहेब, धरा की अहो.
काय बसलं मग? काय आमच्या अंगाची कारण आहे?
बाळासाहेब, गप्प बसा की राव.
मला ढकलाची काय कारण होतं? ढकललं नाही, मी सांगाय गेल तू ढकलायचं काय संबंध आहे?
अरे
कुत्रे, तू काय बघतोय? मला मारलं, पाय मारला.
अरे बाळासाहेब, गप्प बसा की. अरे ओ बाबा, ए बाळासाहेब, अरे अरे
काय
जेवाय वाढ मग काठी धर.
दळण आणलं का?
ए, अरे कुणाला दळण आणायला लावते? लाज वाटते का?
हे बघा, बास झालं आता. काय
कुणाला काठी उगारते?
मला पण म्हणा येतं बरं का. आज ना छोडून तुझे.
काकी.
आणि मग मी काय करणार?
काकी, ठोका बिका टाकला तोंडा बिडाव माग सर.
घर पाडणार, बंगला बांधणार, एका नटीवर लग्न करणार आणि तुला तिथं फरशी पुसाय कामाला ठेवणार, कारण मला तेवढं छळलंय तू.
होय का? उभं राहिला येते का नट्टी बरे काम करतो. जावा तिकडं, गवत आणायचं पडलंय म्हशीला.
ढाकलून कशाला उभा गेला इथं?
बरं एक मिनिट, एक हेल्मेट काढ, काढ हेल्मेट.
ह्याला ह्या रामूनानाच्या फार गालाचा तबला करून टाकलाय, ध्यान होईन तसं वाजवतंय. अरे ह्या भाऊच्या जागेवर तू दुसरा कोण असता ना, अक्षरशः चांदा मेंदा करून टाकला असता. लका नाकापेक्षा मोती जड झालाय. धर घालता बी आहे ना आणि फेकता बी आहे ना. रामनाना
रामभाऊ, आजचं टार्गेट दोन फाशीला देणं, दोन्ही गावल्यात.
बांध.
हलून देऊ नको.
रामभाऊ, मी तुमच्याबद्दल नव्हतं बोलत. कोणाबद्दल?
रामभाऊ वाघमारे होते.
ए, थांब. गावात तुम्ही माणसांना काय म्हणता? माझं नाव बलभीम पाटील. एका एकाला
नाही काय म्हणत.
म्हणचाल?
अडचणीत गाठील.
म्हणायचं नाही आजपासून.
अजिबात नाही.
फक्त या गावात दशात काळू आणि बाळूचे, म्हणजेच रामभाऊ आणि बाळासाहेबाचे.
रामभाऊ मला लगे.
वा वा वा, ओके.
हो का ती कशी आहे क्वालिटी?
ते ठेवा की एक नंबर. वा,
माल चांगलं ठेवलं तर गिरायक आहे, नाही तर काय.
नाही तर काय मग, माल आहे तो ताल है, नाही तर बाकी सब बेहाल है.
बरोबर. मग काय तर.
हा. मग मी
गावात धंदा करायचा म्हटलं हप्ता द्यावा लागेल.
अहो, 500 रुपयाचा माल भरलाय, धंदा झाला 150चा. काय देऊ तुम्हाला त्यातलं?
अरे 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 अरे, इतकी गरिबी.
तुमच्याकडेच काय झालं असलं तर द्या मला भांडवलाला.
डोंगर पकडून उंदीर.
काही असू द्या, आता आम्ही दोघं मित्र मित्र मागे फिरणार नाही.
ए बाळ्या,
अण्णा नाव उमेद करतात आपल्याला.
काय तर थांबलाय अंट फांटूच्या नादी लागून?
ए, आणतोच पण एका हॉलगाड्यात आडवं करीन. आणतोच फंटूस वाल्या.
बेडाळ बाहेर काढेल नादी लागला तर. माणसं फोडतो काय?
ए होबला आपल्या डोक्याचं बाळासाहेब.